तर भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचा तिढा सुद्धा आता लवकरच सुटणार आहे. राज्यांच्या संघटन निवडणुका झाल्यावरच भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचं कोडं सुटणार आहे. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडणुकींवर संघाचं लक्ष राहणार आहे. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाआधी नव्या अध्यक्षांच्या निवडीची शक्यता आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. शिवाजी, आता राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या सुद्धा मुद्द्यावरून काही गोष्टी समोर येताना दिसतात भाजपामध्ये, नेमकं कुणाकुणाचं नाव यासाठी चर्चेत आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणून आपण जर पाहिलं तर जानेवारी 23 मध्ये खऱ्या अर्थानं नवीन अध्यक्षांची निवडणूक अपेक्षित होती. मात्र अनेक राज्यांच्या भाजपच्या घटनेनुसार असं आहे की किमान निम्म्याहून अधिक राज्यांचे प्रदेश अध्यक्ष निवडणं अपेक्षित आहे, त्यानंतरच याची निवड होणं अपेक्षित होतं. त्या मात्र मधल्या काळामध्ये ज्या पद्धतीने अनेक राष्ट्रीय घडामोडी झाल्या, त्याच्यानंतर जम्मू काश्मीरचं मध्ये पहलगाम हल्ला झाला, त्यामुळं ही प्रक्रिया थांबवली गेली होती. त्या मात्र आता त्यानंतर ही प्रक्रियेला वेग आलेला आहे. अनेक राज्यांमध्ये प्रदेशाध्यक्ष जे आहे ते निवडले जात आहेत. महाराष्ट्रामध्ये देखील आजच रवींद्र चव्हाण यांची निवड झालेली होईल. तर अशा पद्धतीने तेलंगणाची देखील आजच जाहीर केली जाईल, पंडुचेरीची झालेली आहे. अशा एकंदरीत जे भारताचे एकूण राज्य आहे त्याच्यामध्ये निम्म्याहून अधिक राज्यांची निवड झाल्यानंतर राष्ट्रीय अध्यक्षांचा कार्यक्रम निवडीचा जो कार्यक्रम जो आहे तो हाती घेतला जाईल.
जी
आता नाव म्हणून जर विचार केला तर शिवराज सिंग चौहान यांचं नाव आहे, सुनील बन्सल यांचं नाव आहे, त्यानंतर धर्मेंद्र प्रधान यांचं देखील नाव येत आहे, रघुवर दास.
जी अगदी. आणि त्याच्यामुळे बरीच नावं आता चर्चेत असताना प्रत्यक्ष कुणाचं नाव अधिकृतरित्या घोषित होतं हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं असेल. धन्यवाद शिवाजी सगळ्या तपशिलांसाठी. तर या सगळ्या संदर्भात काँग्रेसच्या nana patole यांनी नेमकं काय म्हटलंय बघूया.
अभी राष्ट्रीय अध्यक्ष में भी इनका मारामारी चल रही है bjp की, हर स्टेट में चल रही है. जिस तरह से bjp अपने ही जाल में फंस गई है, उसी का दर्शन है कि राष्ट्रीय अध्यक्ष bjp का और स्टेट अध्यक्ष का भी जो महाराष्ट्र में जो झगड़ा चल रहा है वो स्पष्ट दिखता है.